नमस्कार मंडळी, मी तुमचे सर्वांचे स्वागत Gavchi mahiti या यूट्यूब चॅनलवर करीत आहे. महाराष्ट्र राज्यात आता चालू असलेली एक चर्चेचा विषय म्हणजे सकाळ समूहाने केलेले एक सर्वे आहे. या सर्वेमध्ये महाविकास आघाडीला एकशे बावन्न जागा मिळण्याची शक्यता आहे, तर महायुती एकशे छत्तीस जागा मिळणार असल्याची माहिती आहे. सकाळ समूहाने केलेल्या या सर्वेमध्ये अनुमान नोंदवण्यात आलेले आहे की यात काँग्रेस सदुसष्ट जागेवर विजय होईल, राष्ट्रवादी शरद पवार एक्केचाळीस, शिवसेना उद्धव ठाकरे गट एकतीस, तर भाजप पंच्याण्णव, शिवसेना शिंदे गट सत्तावीस, राष्ट्रवादी अजित पवार गट अठरा जागा मिळण्याची शक्यता आहे, तर अपक्ष नऊ जागा मिळण्याची शक्यता सुद्धा आहे. सकाळ समूहाने केलेला हा सर्वात मोठा सर्वे आहे, कारण या सर्वेत महाराष्ट्र राज्याची दिशा ठरवण्यात आलेली आहे. या सर्वेत महायुतीला एक मोठा झटका मिळण्याची शक्यता आहे, तर महाविकास आघाडीला एक उत्तम ऊर्जा निर्माण करणारी सर्वे आहे. या सर्वेमध्ये भाजप हा सर्वात मोठा पक्ष दिसून येतोय, तर काँग्रेस सर्वात दुसरा मोठा पक्ष दिसून येत आहे. अशा वेगवेगळ्या माहितीसाठी Gavchi mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा. जय महाराष्ट्र.